नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित पंचवीस प्रश्न याचा भाग एक पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर आता आपण आजचं लेक्चर सुरू करूया.
क्रमांक एक, डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे चमन अरोरा. चमन अरोरा यांना डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कारा पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक दोन, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? शहाण्णववा क्रमांक आहे आणि पहिला क्रमांक डेन्मार्क या देशाचा आहे. भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक शहाण्णववा आहे आणि डेन्मार्क या देशाचा पहिला क्रमांक आहे. क्रमांक तीन, दोन हजार पंचवीसच्या एअर एअर एरो इंडिया शोची थीम काय आहे? Runway to a billion opportunities. Runway to a billion opportunities ही दोन हजार पंचवीसच्या एरो इंडिया शोची थीम आहे. प्रश्न क्रमांक चार, अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम सर्व्हिसेस एकशे एकवीस पदके, अडुसष्ट सुवर्ण, सव्वीस रौप्य, सत्तावीस कांस्य. प्रश्न क्रमांक अडोती प्रश्न क्रमांक पाच, अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर, दोनशे एक पदके, चौपन्न सुवर्ण पदक, एकाहत्तर रौप्य पदक, शहात्तर कांस्य पदक. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहा सहा भारतातील एकूण रामसर रामसर स्थळे किती झालेले आहेत? भारतातील एकूण रामसर स्थळे एक्क्याण्णव आहेत. तामिळनाडू एक्क्याण्णव पैकी वीस रामसर रामसर स्थळे तामिळनाडू या राज्यातील आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार चोवीसचा B B G B B C Sports Woman of the Year पुरस्कार कोणी जिंकला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मनु भाकर. मनु भाकर यांनी दोन हजार चोवीसचा B B C Sports Woman of the Year पुरस्कार जिंकला आहे. प्रश्न क्रमांक आठ, भ्रष्टाचारामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने बंदी घातलेली पहिली महिला क्रिकेटपटू शोहली अख्तर.
प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार पंचवीसमध्ये चक्रीवादळ सरावाची कोणती आवृत्ती आयोजित केली जात आहे? तिसरा तिसरी आयो तिसरी आवृत्ती आयोजित केली जात आहे. क्रमांक दहा, भारताच्या कोणत्या शेजारी देशाने हिंसाचार रोखण्यासाठी डेव्हिल हंट ऑपरेशन सुरू केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, बांगलादेशाने. बांगला भारताच्या शेजारी देश बांगलादेशाने हिंसाचार रोखण्यासाठी डेव्हिल हंट ही ऑपरेशन सुरू केली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक अकरा, ले लेबनॉनच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नवाब सलाम. लेबनॉनच्या पंतप्रधानपदी नवाब सलाम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक बारा, दिल्लीचे नवे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, रेखा गुप्ता आणि उपमुख्यमंत्री आहे परवेश वर्मा. प्रश्न क्रमांक तेरा, डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणता दिवस अमेरिका गल्फ डे म्हणून घोषित केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नऊ फेब्रुवारी. डोनाल्ड ट्रम्प यांनी नऊ फेब्रुवारी हा दिवस अमेरिका गल्फ डे म्हणून घोषित केला आहे. स्तनाच्या कर्करोगाचे लवकर निदान करण्यासाठी भारतातील पहिले कर्करोग जिनोम ॲटलास कोणी लॉन्च केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, I I T Madras. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या देशाने दोन हजार पंचवीसचा I C C एकोणवीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला आहे? याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो, भारत या देशाने. प्रश्न क्रमांक सोळा, पहिले बिमस्टेक युवा शिखर परिषद दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, गांधीनगर. पहिले बिमस्टेक युवा शिखर परिषद दोन हजार पंचवीस हे गांधीनगर येथे आयोजित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सतरा, Hindustan Aeronautics Limited H thirty six jet ट्रेनरचे नाव बदलून काय ठेवले? यशस. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या राज्य सरकारने Maitri two point zero portal सुरू केले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सरकारने Maitri two point zero portal सुरू केले आहे. आता आपण पाहणार आहोत मै मैत्रीचं संक्षिप्त रूप, Maharashtra Industry Trade and Investment Facilitation Cell. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, मैत्रीचं संक्षिप्त रूप Maharashtra Industry Trade and Investment Facilitation Cell. प्रश्न क्रमांक वीस, दोन हजार पंचवीसच्या मुंबई ओपन टेनिस स्पर्धेत एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो, जिल टेचमन. जिल टेचमन यांनी दोन हजार पंचवीसच्या मुंबई ओपन टेनिस स्पर्धेत एकेरी विजेतेपद जिंकले आहे.
क्रमांक एकवीस, कोणत्या देशाने हेलिओस या लेझर शस्त्राची चाचणी घेतली? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो U S A. U S A या देशाने हेलिओस या लेझर शस्त्राची चाचणी घेतली आहे. बावीस, दोन हजार चेन्नई ओपन दोन हजार पंचवीस टेनिस कोणी जिंकले आहे? याचं उत्तर आहे किरियन जॅकेट. किरियन जॅकेट यांनी चेन्नई ओपन दोन हजार पंचवीस टेनिस स्पर्धा जिंकली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील पहिले कायमस्वरूपी कुंभ शहर कोठे बांधले जाईल? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो उज्जैन. उज्जैन या शहरात भारतातील पाय कायमस्वरूपी कुंभ शहर बांधले जाईल. प्रश्न क्रमांक चोवीस, आर प्रज्ञानंद यांनी टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणाला हरवून जि जिंकला? गुकेश डी यांना हरवून जिंकला. प्रश्न क्रमांक पंचवीस, कोणत्या राज्य सरकारने ड्रोन प्रमोशन आणि युटिलायझेशन पॉलिसी दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्याने. कोणत्या राज्य सरकारने ड्रोन प्रमोशन आणि युटिलायझेशन पॉलिसी दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे? मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्य सरकारने ड्रोन प्रमो प्रमोशन आणि युटिलायझेशन पॉलिसी दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. हे होते विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाचे पंचवीस प्रश्न याचा भाग एक. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.